नमस्कार, मी कवी सुभाषदादा त्रिभुवन. माझ्या कवीचं शीर्षक आहे श्रीरामपूर जिल्हा. नगर जिल्ह्यात आमचाच कल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? नगर जिल्ह्यात आमचाच कल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? आमच्या श्रीरामपूरची महती सांगू किती, रामनवमी आणि उरसाची महाराष्ट्रात आहे ख्याती. इथं सारखाच आहे रामन अल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? इथं सारखाच आहे रामन अल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? आमच्या खेळाडूच जगात आहे नाव, नगर जिल्ह्यात श्रीरामपूर त्याच गाव. श्रीरामपूरच्या जहीरचा क्रिकेटमध्ये चालतो बल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? श्रीरामपूरच्या जहीरचा क्रिकेटमध्ये चालतो बल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? सरकारी कार्यालयासाठी महामंडळाची भरपूर आहे शेती. सेंट्रल रेल्वेने श्रीरामपूर जंक्शनचं काम घेतलंय हाती. जिल्ह्यासाठी सर्व पक्षाच्या नेत्यांना करावं लागन कल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? जिल्ह्यासाठी सर्वच पक्षाच्या नेत्यांना करावा लागन कल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? संगमनेरकरां लोणीकरांची श्रीरामपूरवाल्यांना वाटते भीती. त्यांच्या राजकीय ताकदीला व्यापाऱ्यांना द्यावी लागेल मुठमाती. नाहीतर रिकामा राहीन दुकानदारा तुझा गल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? नाहीतर रिकामा राहीन दुकानदारा तुझा गल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? कामगार कष्टकरी शेतकरी, जिल्ह्याच्या आंदोलन द्यावी लागेल तुम्हाला गती. नाहीतर तुमच्या भावी पिढीची प्रगतीची होईल अधोगती. कशा पेटतील हो तुमच्या तिघांच्या चुल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? कशा पेटतील हो तुमच्या तिघांच्या चुल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? स्वाभिमानी जिल्हा कृती समितीनं जिल्ह्याचं आंदोलन घेतलंय हाती. श्रीरामपूर जिल्हा होण्यासाठी आखावा लागन तुम्हा रणनीती. सुभाषदादाचा जिल्ह्यासाठी घेत जावा सल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? सुभाषदादाचा जिल्ह्यासाठी घेत जावा सल्ला, कधी होणार श्रीरामपूर जिल्हा? धन्यवाद.